वैद्यकीय अधीक्षक नियुक्ती शासन स्तरावर होणार आहे. ससूनमधील गैरप्रकारांमुळे अखेर संपूर्ण राज्यात बदल करण्यात आलेले आहेत. अधिष्ठात्यांना असलेले अधिकार आता काढून घेण्यात आले आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय अधीक्षकांच्या नियुक्तीचे अधिष्ठात्यांना असलेले अधिकार काढून घेण्यात येणार आहेत. अधीक्षकांची नियुक्ती आता शासन स्तरावरून केली जाणार आहे. यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयात आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. ससून सर्वोपचार रुग्णालयात झालेल्या गैरप्रकारांमुळे हा निर्णय घेण्यात येणार आहे. दरम्यान ससूनमधील गोंधळ काय होता पाहूयात. आपल्या मर्जीतील वैद्यकीय अधीक्षक नेमण्याची ससूनमध्ये परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मर्जीतल्या अधीक्षकाची नेमणूक होतीये. अधिष्ठात्यांच्या हातात अधिकार आहेत म्हणून त्यांच्या मर्जीतला अधीक्षक इथे होतोय. ससूनमधील गोंधळामुळे आता शासकीय स्तरावर निर्णय घेतला जाणार आहे. राज्यातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयांना हा निर्णय लागू होणार आहे.